महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे यांचंही या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने. पांडाभाऊ खानेकर यांचंही हार्दिक हार्दिक स्वागत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 चौथ्या दिवसाच्या पहिल्या सत्राला सुरुवात. सर्वांचे अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष
अनिकेत मगर सोलापूर पहिला पुकार.
अक्षय चव्हाण पुणे शहर
शुभम लांडगे अहिल्यानगर पहिला पुकार.
अनुप पाटील कोल्हापूर शहर निळ्या पट्टीमध्ये. क्वार्टर फायनल
आमदार संग्राम भैया अरुणकाका जगताप व सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने सर्वांचे सहर्ष स्वागत.
तिकडे वजनाच्या ठिकाणी 10 जण जायचे. हे जे आपल्या मेघराज कटके पहिलवान येत आहेत ना, त्यांच्यासोबत 10 बाउन्सर्स पाहिजेत. बाउन्सर्स
पैलवान श्रीकांतजी जांभेकर यांचे सहर्ष स्वागत आहे.
वजनाच्या ठिकाणी पैलवान मेघराज कटके यांच्यासोबत 10 बाउन्सर्सची सोय करायची.
धैर्यशील लोंढे कोल्हापूर लाल कास्टमध्ये तयार आहे. चैतन्य साबळे पुणे जिल्हा निळ्या कास्टमध्ये तयार आहे.
अनिकेत मगर सोलापूर हातवर करा पैलवान. शुभम लांडगे अहिल्यानगर ओळखपत्र ठेवायचं.
पुन्हा 2 गुण.
पट्ट्या बांधा पैलवान, पट्ट्या बांधून यायचं आहे. 65 किलोचे सर्व पैलवान लक्ष ठेवा.
उपमहाराष्ट्र केसरी बाळासाहेब पडगण यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. पाथर्डी नगराध्यक्ष सुभाष मामा घोडगे यांचंही आमदार संग्राम भैया जगताप सहर्ष स्वागत आहे.
आणि
निखिल पवार लातूर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. कुमार देशमाने अहिल्यानगर निळी पट्टी चालू कुस्तीनंतर.
टेक्निकल सुपेरिटी
सद्दाम शेख लाल पट्टी.
संपलेल्या कुस्तीमध्ये
आविष्कार गावडे पुणे शहर निळी पट्टी.
दयानंद पाटील सोलापूर हे पैलवान विजयी.
65 किलोची कुस्तीला सुरुवात झाली.
धैर्यशील लोंढे कोल्हापूर लाल कास्टूम, चैतन्य साबळे
चालू कुस्तीनंतर
सौरभ महाराष्ट्र केसरी सईदजी चाऊस यांचंही सहर्ष स्वागत आहे.
पुणे जिल्हा.
सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा. 74 किलो क्वार्टर फायनल माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
इकडे लक्ष ठेवा.
बुलढाणा कौतिकराव पवार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
भाऊ काळे मॅट क्रमांक 1 वरती या.
पैलवान गोरखजी खंडाळे यांचं सहर्ष स्वागत आहे.
स्वयंसेवक आनंदा गुंजाळ नाश्ता झाल्यावरती सर्व स्वयंसेवक घेऊन यायचे.
भरपूर पोझिशन आहे.
सर्व स्वयंसेवक.
दोन्ही गुडघे टेकलेले होते, बाहेर गेला त्यावेळेला, त्याच्यामुळं challenge loss, blue 1 point. Cut काय काय कट? दोन्ही गुडघे टेकलेले आहेत. अरे सिटिंग पोझिशन मध्ये आहे का ना? मग तू काय मागितलं होतं? तू काय मागितलं होतं?
उद्योजक संतोषजी गावडे, पैलवान सापते यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
चालू कुस्तीनंतर सौरभ मराठे अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हा. समीर पलवान धुळे निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा.
अहिल्यानगर शहराचे आमदार मान्य संग्राम भैया अरुणकाका जगताप यांचे विश्वासी सहकारी, त्यांच्या प्रत्येक कार्यासाठी खांद्याला खांदा लावून काम करणारे पैलवान सचिनजी पवार, पैलवान संभाजी पवार, जितू बनकर, वैभव दळवी, मोहनजी गुंजाळ यांच्या सर्वांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
कुस्ती चालू झाली, आपल्याला मान्यवरांना बोलवण्यात येईल.
आंतरराष्ट्रीय पंच गुंड सरना विनंती आहे, आकडा क्रमांक 1 वर चॅलेंज झालेला आहे, माते आकडा गुंड सर. NIS कुस्ती कोच आंतरराष्ट्रीय पंच गुंड सर, माते आकडा क्रमांक
सातव सर आहेत.
हा 7 सर.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बडरे, मारुती सातव सर. माथ्याकडे क्रमांक 1 वरती चॅलेंज झालेला आहे.
मॅट आकडा क्रमांक 2 वरती चालू असलेली प्रेक्षणीय कुस्ती ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर विरुद्ध ज्योतिबा अटकळे सोलापूर.
ए रेड कोच, बाकीचे साईडला चला.
Blue 1 point. रेडचं डोकं पहिले टेकले बाहेर.
Blue 1 point.
Mohan, ते बाहेर काढा ना ते.
Challenge loss.
पहिले मागचे मागचे ते मधले. मोहन तुमच्या समोरचे त्यांना बाहेर काढा की.
Again blue 1 point.
हा.
पुन्हा कुस्तीला सुरुवात.
हॅलो.
चला कुस्ती करा पहलवान, कुस्ती करायची. चालू कुस्तीनंतर 65 किलो पहलवान तयार राहायचा आहे. निखिल पवार लातूर लाल पट्टी, कुमार देशमाने अहिल्यानगर निळी पट्टी, सद्दाम शेख कोल्हापूर लाल पट्टी, आविष्कार गावडे पुणे शहर निळी पट्टी, तुषार माने मुंबई उपनगर लाल पट्टी, शनिराज निंबाळकर सोलापूर निळी पट्टी तयार.
क्वार्टर फायनल चालू, एक एक लढत राहील.
म्हणजे दोन सेमी फायनल 74. तो कागद देतो का मला? आणि पेन दे जरा. म्हणजे तू जवळजवळ सेमी फायनल आलाय.
संपलेल्या कुस्तीमध्ये ज्योतिबा अटकळे सोलापूर विजयी.
चालू कुस्तीनंतर पहलवान तयार राहायचा आहे. निखिल पवार लातूर लाल पट्टी, कुमार देशमाने अहिल्यानगर निळी पट्टी तयार.
धाराशिव कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष पैलवान विशाल नाना देवकर यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
संपलेल्या कुस्तीमध्ये अक्षय चव्हाण पुणे शहर लाल पट्टी विजय.
चालू कुस्तीनंतर
पुढची कुस्ती लावण्यासाठी
92 किलो वजन गट मॅट.